नमस्कार, Max Woman आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सगळ्यांना माहिती आहे की आज 4 ऑगस्ट आहे आणि आज friendship day आहे. तर friendship day निमित्त आज आपण आपल्या या मॅक्स वुमनच्या ऑफिसमध्ये जेवढ्या काही आपले कलिग्ज आहेत त्यांना नेमकं विचारूयात की ते शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना कसा friendship day साजरा करायचे आणि त्यांचे ते जे मित्र वगैरे आहेत ते आत्ताही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत की नाही आहेत.
फ्रेंडशिप डेचं सांगायचं झालं तर पूर्वी जो शाळेत friendship day व्हायचा ना, त्याची मजाच काय वेगळी होती. ते जे बाळपण आपण अनुभवायचो ते आता तशी मजा थोडीफार कमी झाली आहे. कारण पहिले असं शाळेत सकाळी उठून जायचो, त्याच्यानंतरला आम्ही खूप दुकानात असे friendship band यायचे, मस्त असे रोलवाले, त्याच्यानंतर वेगळ्या डिझाईनवाले.
म्हणजे पहिले काय करायचे तुम्ही तसं? हो. हो.
मग जो बेस्ट फ्रेंड असणार ना त्याला एकदम असं एक्सपेन्सिव्ह बँड, आणि जे सर्व नॉर्मल क्लासमध्ये असतील ना त्यांच्यासाठी एक रोलमधला बँड असायचा.
हम्म. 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 हा, आपल्यासोबत तन्वी आहेत, तन्वी सकपाळ. तन्वी, तू कुठे होती शाळेत?
मी गावीच होती. मी पण कोकणातलीच आहे. मी कणकवलीच्या करंजे गाव आहे त्याच्यामध्ये जीपाच्या शाळेत होती. आणि हा, तेव्हा कसं शाळेत सगळे एकत्र असायचे.
कसे साजरे करायचे म्हणजे?
या दिवशी friendship day दिवशी एकत्र भेटायचे सगळे फ्रेंड्स आणि मग सगळ्यांना तो बँड रोलवाला मिळायचा, तो सगळे घेऊन यायचे, त्याचा एक बंडलच, आणि तो सगळ्यांना बांधायचे.
फ्रेंडशिप डेच्या दिवशी आम्ही खास भेटायचो आणि बँड्स वगैरे बांधणं, त्याच्यानंतर मॅकडीला जाणं, कारण तेव्हा जेव्हा मी शाळेत होती तेव्हा मॅकडीला जाणं खूप क्रेज होतं. तर आम्ही सगळे मिळून पैसे काढून मॅकडीला जाणं हे सर्व खूप चालायचं तेव्हा फ्रेंडशिप डेच्या दिवशी जेव्हा मी शाळेत होती.
आणि हे पण ऑब्झर्व करायचं की कोणाचे किती फ्रेंड आहेत, कोणाचा हात किती भरलाय फ्रेंडशिप बँडने, तर ती मजा फार वेगळी होती.
यश, काय सांगशील तुझ्या फ्रेंडशिप डेच्या काय आठवणी आहेत? शाळेतल्या की कॉलेजमधल्या आहेत?
शाळेतल्याच. आता काय कोण friendship day मनवत नाही, काय नाही. मला तर माहिती पण नव्हतं की आज friendship day आहे.
अच्छा, तू शाळेत होता तेव्हा कसं सेलिब्रेट करायचा?
म्हणजे हातावरती बितावरती नावं लिहायची सगळे. आता तर काहीच नाही होत.
अच्छा, म्हणजे ते जे जे हातावरती टी शर्ट वरती नावं लिहायची त्या कॅटेगरीमध्ये तू होता का?
हो.
आता फ्रेंड्स म्हणजे फ्रेंडशिपची जी डेफिनेशन असते ना तीच थोडी आता चेंज झाली आहे.
हम्म.
म्हणजे लोक मैत्री अशी फॉर्मॅलिटी म्हणून पण काय काय लोक निभावतात.
आणि आता जसं आहे ना की आता सगळे फ्रेंड्स लोक बिझी झालेत प्रत्येकाच्या करिअरमध्ये.
हम्म. आपण आपल्या ऑफिसच्या जी तरुण पिढी आहे त्यांना तर विचारलं friendship day बद्दल, पण आपल्यासोबत आपले कलिग मतीन सर आहेत. तर त्यांच्या काळात, म्हणजे त्यांचा जो काळ होता तो 1990sचा काळ होता, त्या काळात कसा friendship day ते साजरा करायचे, त्यांच्याबद्दल तुमच्या काय आठवणी आहेत मतीन सर?
पहिल्यांदा क्रेज असायची फ्रेंडशिप डेची खूप, म्हणजे अगदी त्या आपण बांधतोय ते धागे किंवा त्या जे असतं ते आम्ही शोधून आणायचो आणि मग friendship day व्हायचा.
म्हणजे तुम्ही शाळेतली सांगताय, शाळेतली गोष्ट सांगताय, तुम्ही कोणत्या सालातला होता?
पण हां, 95, 90 अशाच ना.
हा. हम्म.
हां, त्यावेळी असं होतं. पण नंतर नंतर लक्षात आलं की अरे हे काय एवढं काय खरं नाही आहे. फ्रेंड्स जे खरे असतात ते असेच टिकतात आणि जे म्हणजे जे थातूर मातूर असतात ते निघून जातात.
तर पहिले friendship day असायचं तेव्हा कसं व्हायचं, जेव्हा आम्ही पण शाळेत होतो तेव्हा, तर पहिले ते दुकानात आधीच friendship band आलेले असायचे, त्याच्यामध्ये लबराचे असायचे, काही काही धाग्यांचे वगैरे असायचे. तर आपण आपला मित्र जो आपला बेस्ट फ्रेंड असेल त्याच्यासाठी एक स्पेशल बँड घ्यायचो, त्याच्यावरती बेस्ट फ्रेंड असं ते लिहिलेलं असायचं. तर जो खास मित्र असायचा त्याच्यासाठीच एकट्यासाठी घ्यायचो. तर आता असं होतं की तो बेस्ट फ्रेंड आता सध्या आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण आपण आता या आजच्या 2024 मी बोलतोय की आपण त्याला happy friendship day असं म्हणून विश पण नाही करत. हां, बरेच जण नसतील करत, काही जण करत असतील. तर नेमकं बदललंय काय या आधीच्या काळात आणि आताच्या काळात?
आधी कसं होतं ना, आपण समजा स्कूलमधून जातोय आणि समोर कुठेतरी आपल्याला दुकान दिसलं, त्याच्यात म्हणजे friendship bands आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर आपण ठरवून ठेवायचो की मला हा बँड घ्यायचा माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी, मग मी हे या कलरचा बँड इतर लोकांसाठी घेईन.
हम्म. हम्म.
आणि मग त्याची तयारी जी होती ना ती आपण आधीपासून करायचो. पण आता हा पैसे, कारण तेव्हा पैसे तसे मिळत नव्हते ना आपल्याला, मग आपण ते पैसे आपल्या गोळा करून ठेवायचो.
जसं पैसे वगैरे जमा करून ठेवायचो. हम्म. हम्म.
मग आपण बँड ठरवायचो की हा हा बँड मी माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी घेणार आणि हे बँड मी इतर लोकांना मागणार.
हम्म.
पण आता तसं नाही. आता म्हणजे friendship day असेल ना तर ते आदल्या दिवशी कळेल किंवा त्याच दिवशी कळेल की आज friendship day आहे, ते पण इतर लोकांच्या status वरून किंवा इतर लोक सांगतील तेव्हाच, किंवा सोशल मीडियावरून कळेल की आज friendship day.
हम्म. हम्म. बदललं काय तेव्हाच्या friendship day मध्ये आणि आताच्या friendship day मध्ये?
तेव्हाचा friendship day म्हणजे असं बोलायला हरकत नाही की तेव्हा आपलं मन म्हणजे आजकालच्या स्कूलमध्ये जे मुलं आहेत ते friendship day नक्कीच मनवत असतील, कारण तेव्हाचं मन जे असतं निरागस असतं. आपण कामात गुंतलेले नसतो किंवा आपण कुठल्या महत्वाच्या गोष्टीमध्ये गुंतलेले नसतो किंवा आपल्याला कुठली जबाबदारी नसते. त्यामुळे तेव्हाची फ्रेंडशिप जी असते म्हणजे तेव्हा काय आपली दुनिया असते की आपलं घर, आपला अभ्यास आणि आपले फ्रेंड्स, आपले मित्र एवढीच आपली दुनिया तेव्हा असते. आणि जेव्हा आपण जसजसे मोठे होत जातो ती आपली निरागसता जी असते आपल्या मनातली ती कमी होऊन जाते. आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, घरची जबाबदारी येते आपल्यावर, किंवा आपण एखाद्या ठिकाणी आता आपण आपल्या बाकीच्या कामातल्या लोकांशी पण आपण भेटलो तर तसं होतं की आपल्यावर कामाची जबाबदारी येते. आणि त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, friendship day म्हणा किंवा अजून कुठला असेल किंवा मदर्स डे, फादर्स डे, हे पण काही जण विसरत असतील, कधी असतो काय असतो कोणाला माहिती नसेल. पण मग अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जे छोट्या छोट्या गोष्टी आपण लहानपणी सेलिब्रेट करायचो त्या आपण म्हणजे आपल्यावर जबाबदारी येते, गोष्टी येतात, फ्रेंड्सशी टच निघून जातो. आता कसं होतं की फ्रेंड्सना भेटायला पण ओकेजन शोधायला लागतं की हा दिवाळी आहे तर आपण दिवाळी डिनरला आपण फ्रेंड्सना भेटूया, किंवा friendship day आहे त्यानिमित्त आपण फ्रेंड्सना भेटूया. तर तो एक टच असतो फ्रेंड्स सोबतचा, जो आपण आधी रोज भेटायचो, रोज गप्पा मारायचो, रोज आपल्याकडे नवीन काही ना काहीतरी बोलायला असायचं, तो आता निघून गेलेला आहे. म्हणून मला वाटतं की तेव्हाच्या फ्रेंडशिपमध्ये आणि आत्ताच्या फ्रेंडशिपमध्ये माणसांमध्ये पण फरक झालेलाच आहे थोड्याफार प्रमाणात आणि माणसांच्या मानसिकतेमध्ये पण फरक झालेला आहे.